पावसाळ्याच्या त्या काळ्या ढगांनी आकाश झाकलं होतं आणि पुण्याच्या जुन्या वाड्यातला तो अंधार अधिक गडद झाला होता. कारण एका खोलीत एकट्या रजनीबाई शांत झोपलेल्या होत्या. पण त्यांना माहित नव्हतं की त्यांच्या आयुष्याची सगळ्यात भयानक रात्र त्यांच्या वाटेवर होती. बाहेर एका सावलीनं वाड्याचं दार उघडलं. तो कोण होता आणि त्याच्या मनात एवढा काळोख का होता? त्या रात्रीच्या सावलीखाली लपलेला गूढ उघडण्याआधी काळजाला भिडणार हे गुपित ऐका. पुण्याच्या एका शांत उपनगरातील जुन्या वाड्याच्या एका कोपऱ्यातील खोली. वयाची 85 वर्षे पूर्ण केलेली रजनीबाई या वाड्यात एकट्याच राहत होत्या. त्या प्रचंड धार्मिक, शांत स्वभावाच्या आणि आयुष्यभर संघर्षांनी परिपूर्ण अशा जीवन जगलेल्या होत्या. काळोखाचे साम्राज्य पसरले होते. रजनीबाईंच्या घराच्या बाहेर एक गडद सावली सरकताना दिसली. एक 23 वर्षीय तरुण, नाव आकाश, आपल्या अंगावर काळा हुडी आणि चेहऱ्यावर गुंडाळलेला तो मास्क घालून आत शिरला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हिंसक भाव होता. रजनीबाई त्या रात्री देवाची आरती करून आपल्या लाकडी पलंगावर झोपलेल्या होत्या. अचानक त्यांना कसला तरी आवाज आला. त्यांनी सावध होत कंदिलाचा प्रकाश सुरू केला. कोण आहे असा प्रश्न त्यांनी केला, पण उत्तर मात्र शांततेने दिलं. आकाश दबक्या पावलांनी त्यांच्या खोलीत घुसला. रजनीबाई भेदरून बसल्या होत्या. त्या काही बोलण्याआधीच आकाशने त्यांना गप्प करत त्यांच्यावर हल्ला केला. त्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहिल्या, पण वय आणि शक्तीची मर्यादा असल्याने त्यांचा पराभव झाला. हल्ल्यानंतर आकाशने सर्व साक्ष मिटवण्यासाठी खोलीत सर्वत्र शोधाशोध केली. तो त्याच्या मागे कोणतेही पुरावे न ठेवता पसार झाला. पण रजनीबाईंच्या डोक्याजवळ पडलेल्या कंगव्याच्या टोकाला त्याचा मास्क अडकून राहिला होता, जे त्याला लक्षात आलं नाही. दुसऱ्या दिवशी रजनीबाईंची शेजारीन त्यांना चहा देण्यासाठी आली, तेव्हा तिला ही भीषण घटना समजली. पोलीस लगेचच घटनास्थळी आले. त्या कंगव्याच्या टोकावर लागलेल्या मास्कवरून DNA साक्ष प्राप्त झाली. पोलिसांनी आकाशला पकडण्यासाठी एका आठवड्याची सापळा मोहीम आखली. एके रात्री एका लपलेल्या कॅमेऱ्याच्या सहाय्याने त्याला त्या भागात पुन्हा फिरताना पकडले. त्याने गुन्हा कबूल केला, पण त्याच्या आडचे कारण अत्यंत भयंकर होतं. तो नशेच्या आहारी गेलेला होता आणि पैशासाठी त्याने ही भीषण कृती केली होती. कथेचा शेवट रजनीबाईंच्या आयुष्याच्या लढाईसारखा प्रेरणादायक होता. त्या सावरण्यासाठी प्रयत्न करत होत्या, पण त्या रात्रीची काळी सावली त्यांच्या आयुष्यावर कायमची कोरली गेली. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.